नमस्कार मंडळी, तर आज मी इथे बनवली मस्त अशी कुरकुरीत कांदा भजी. असंच मनात विचार आला की चला काहीतरी बनवूया नाश्त्याला संध्याकाळी काल. तर मस्त अशी कुरकुरीत कांदा भजी बनवली. याकरता मी कांदे कापून घेतले होते आणि त्याच्यामध्ये मीठ टाकलं आणि मस्त मिक्स करून ठेवले कांद्याला, जणू पाणी सुटावं. आणि त्यात बेसन पीठ घातलं, थोडीशी कोथिंबीर चिरून टाकली आणि थोड्याशा मिरच्या आणि थोडंसं जिरा आणि थोडासा कढीपत्ता, सुकलेला कढीपत्ता कुरकुरीत असा मॅश करून टाकला त्याच्यामध्ये आणि 15-20 मिनटे असंच मिक्स करून ठेवलं होतं. तर मग नंतर मस्त त्याला पाणी वळलं होतं, पण थोडंसं जाड जाड होतं म्हणून थोडंसं थोडंसं पाणी वरून शिंपडलं होतं आणि मग इथे भजी करायला घेतली होती. बघा मस्त अशी भजी झालेली, जणू काही हॉटेलसारखीच. तर बघा मी इथे चुलीवर करायला घेतली होती, चूल मस्त पेटवली आणि चुलीवरच बनवायला घेतली होती, कारण की आरामात होते मस्त बसून. तर बघा चूल मस्त पेटती आणि ते भजी आपली चांगली शिजती आहे. तर आता भजी आली पलटण्यावर, तर बघा भजी पलटून घेते आहे मस्त. फक्त जिरा टाकलेला बस, जिरा, कांदा, मिरची, कोथिंबीर आणि सुकलेला कढीपत्त्याचा पाळा कुस्करून टाकलेला मस्त, त्याचा वास यावा म्हणून मस्त. बघा आपली भजी छान अशी तयार होते, खूप टेस्टी झालेली. जेव्हा तेल आपलं भजी शांत होते तेलामध्ये तेव्हा आपण काढून घ्यायचे. ते बघा मिश्रण मस्त, त्याला मीठ टाकायचं अगोदरच, कारण की मग कांद्याला पाणी सुटतं त्याच्यामुळे. तर आपली भजी ते मस्त तयार होते. तर मस्त अशा तेलाला बुडबुडे आल्या होत्या आणि आपल्या घरचं तेल बघा कसं पांढरं शुभ्र, म्हणजे जराही कालपटपणा नाही आहे. आणि आपण तीच भजी विकत घ्यायला गेल्यावर किती ते तेल हे असतं, खराब नसतं ॲक्च्युली, त्याच्यामध्ये भरपूर ते तळून तळून घेतलेलं असतं, त्याच्यामध्ये जरा कालपटपणा आलेला असतं. तर बघा मस्त खरंच एखाद्या हॉटेलसारखीच भजी झाली होती. इथे मी काढून घेते भजी आणि बघा तेलामध्ये सगळी भजी काढली. तेल बघा आपलं कसं मस्त असं, चूल पण छान पेटती आहे. तर आता पुन्हा टाकते थोडी भजी. कांदा भजी खूप इझी आहे. घेतलं पीठ आणि फक्त सोडायचं आलू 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 सुटसुटीत. जर आपण पाणी घातलं की कांदा भजी ही नरम पडते, त्याच्यामुळे पाणी अजिबात नाही घालायचं. आणि बघा कशा बुडबुड्या येत आहेत मस्त अशा, जसे काही बुडबुड्या हातात घ्यावा पण हात जाईल जलून नाही का. तर बिलकुल पाणी घालायचं नाही आहे. कांद्याला मीठ टाकायचं कांद्यामध्ये आणि थोडं पाणी, कांद्याचं पाणी आपोआप निघतं आणि मग त्याच्यामध्ये बेसन सोडून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि मित्रांनो,
आणि पटापट झाली मस्त. चूल पण खूप फास्ट पेटवली होती मी. खूप फाट्या घातल्या होत्या. ते काडी बघ अशी बाहेर आलेली आहे, पडली वगैरे तर भीती. तर बघा आपली भजी मस्त. जिरा, कढीपत्ता याचा खरंच मस्त असा वास होता. तुम्ही तेल पाहू शकता, जरा पण नाही करपलेलं, काहीच नाही आहे. बघा आपली भजी होते मस्त अशी. भरपूर भजी गेली होती. आपण भजी जर विकत घ्यायला गेलो 40 रुपये प्लेटमध्ये, आता याच्यामध्ये तेवढीच भजी येणार, पण इथे कमी खर्चामध्ये भरपूर अशी भजी काढली होती मी. ते बघा. आणि थोडंसं चमच्यामध्ये ठेवायची मग, कारण की तेल खाली निघून जातं. मी दुसऱ्या पळीवर ठेवलं होतं इथे. बघा तेल पण असं शांत झालं आहे. भजी म्हणते की मला घे काढून बाबा एकदांची, नाही का. तर मस्त अशी भजी रेडी झालेली आहे इथे. आणि हे बघा तेल पण आपलं मस्त असं आहे. बघा भरपूर अशी भजी झाली होती. अजून आहे पीठ थोडंसं, ते पण मी करून घेते. रात्री गेली होती म्हणून लाईटच्या याच्यामध्ये थोडंसं कॅमेरा थोडं वेगळं दिसतंय, पण ॲक्च्युली भन्नाट आपली भजी झाली होती. बघा उर्वरित पीठ टाकलं आहे, म्हणजे शेवटचं पीठ. <clears throat> खरंच कांदा भजीमध्ये कांद्याची चव नाही तर काय, नाही का. म्हणून आपण बेसनही कमीच वापरायचं आहे, म्हणून कांद्याची टेस्ट यावं म्हणून. तर इथे बघा आपली उर्वरित भजी पण झालेली आहे, तयार आहे आपली खमंग अशी कुरकुरीत भजी तयार आहे. Thank you.